नाशिकच्या कॉलेज रोडवरील कृषीनगर येथे विश्व निर्मला धर्म परिषदेचे 19 जानेवारी रोजी आयोजन करण्यात आले होते. या विश्व निर्मला धर्म परिषदेच्या आयोजन करण्यामागचा हेतू असा की 19 जानेवारी 1985 रोजी सहजयोग प्रणेत्या परमपूज्य निर्मला माता यांनी विश्व निर्मला धर्माची स्थापना कृषीनगर येथील डॉक्टर संगवे यांच्या निवासस्थानी केली होती. निर्मला माता यांनी केलेल्या या स्थापनेला 40 वर्ष पूर्ण झाले असून 41व्या वर्षात पदार्पण करत असताना निर्मला माता यांच्या सहजयोगिनी या कार्यक्रमाचे या निमित्ताने आयोजन केले असून या कार्यक्रमाला भारतातूनच नव्हे तर जगभरातून सहजयोगी दाखल झाले असून या विश्व निर्मला धर्म परिषदेमध्ये परमपूज्य माताजींच्या काही उद्दिष्टांवर विवेचन करण्यात आले असून यामध्ये विश्व निर्मला धर्म स्थापन करण्यामागचे परमपूज्य श्री माताजी यांचे उद्दिष्ट, सर्व सहजयोगी यांच्याकडून परमपूज्य श्री माताजी यांच्या अपेक्षा, सहजयोगी यांनी त्यासाठी पार पाडावयाची जबाबदारी, विश्व निर्मला धर्म प्रचार आणि प्रसार करण्यासाठी उपाययोजना, विश्व निर्मला धर्म यांची मार्गदर्शक तत्त्वे, पुढील 10 वर्षांसाठी करावयाची कार्य आणि जबाबदाऱ्या या संदर्भात वेळेवर येणारे योग्य विषय या सर्व विषयांवर विवेचन करण्यात आले. या विश्व निर्मला धर्म परिषदेच्या संकल्पना वसंतराव काळे यांनी मांडल्या असून त्या कार्यक्रमाचे आयोजन सहजयोग परिवार नाशिक यांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ऐश्वर्या पाटील यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी वसंत काळे, डॉक्टर अरविंद, सुरेंद्र सिंग, चंद्रा तलवारे, रमेश तलवारे, ऐश्वर्या पाटील, अतुल चव्हाण, सुमिता हिरे, वैभव शिर्के, बळीराम दोंड, वैशाली गांगुर्डे, निकिता देशमुख, रवींद्र भागवत, विशाल शिंदे, निखिल बेडवे, कैलास पाटील, प्रतिभा देवरे, प्रदीप सोलासकर या प्रमुख वक्त्यांनी आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या पूजेची सर्व तयारी विद्या काळे, गौरी चव्हाण, गीता चव्हाण, कुणाल जाधव, युवराज जाधव, चैतन्य राऊत, संतोष गांगुर्डे, सोमनाथ धात्रक, आबा कोठवदे, रवींद्र दिवाणे, अक्षय गोरे, बाळू गोरे, विजय पवार, सुरेखा बोराडे, सागर डांबरे यांनी केली.
जय श्री माताजी. आजचा हा जो कार्यक्रम आहे, आजच्या या पवित्र दिवशी 19 जानेवारी आज 2025 आहे. आजच्या या दिवशी 19 जानेवारी 1985ला याच ठिकाणी कृषीनगरच्या याच बंगला नंबर 1 सप्तशृंग या ठिकाणी परमपूज्य श्री माताजींचं आगमन झालेलं होतं. तसं तर श्री माताजी 1983 ते 1988पर्यंत दरवर्षी येत राहिल्या, पण 85 साली श्री माताजींनी या ठिकाणी एक अभूतपूर्व घटना अनाऊन्स केली आणि ती सगळ्यांकडनं करून घेतल्या गेली. तर आजवर जे काही धर्म आपण बघतो, की सर्व धर्म मानतो, सर्व धर्मांना आपल्याला माहिती आहे.
पण निर्मला म्हणजे त्याची जब भी श्री माताजी ने हमें दिया है,
तर त्या धर्माची जी शिकवण आहे, त्या धर्माच्या शिकवणीमधनं, सर्व धर्माच्या शिकवणीमधनं जे सार आहे ते सार काढून श्री माताजींनी विश्व निर्मला धर्माची स्थापना त्या दिवशी केली, 19 जानेवारी 1985, आणि याच ठिकाणी, कृषीनगरच्या याच ठिकाणी.
मनुष्य धर्म के ऊपर है विश्व निर्मला धर्म. तो मनुष्य धर्म में और मेरे हिंदी में कुछ नहीं आता, तो थोड़ी सी दिया मैंने कि सुपर ह्यूमन in our state meaning मानव होना, हमारा जन्म धर्म but being super human विश्व निर्मला धर्म.
तर आजचा असं आमचं हे आहे की आज 40वा, त्याचा 41वा वर्धापन दिन आहे, 40 वर्ष पूर्ण झालेत. तर आज आम्ही या ठिकाणी विश्व निर्मला धर्म परिषद arrange केलेली आहे आणि त्यामध्ये पूर्ण भारतातूनच नव्हे तर जगातून सहयोगी या ठिकाणी आलेले आहेत.
तो जब हम मानव से सुपर ह्यूमन होते हैं, तब हम विश्व निर्मला धर्म के अधिकारी होते हैं.
फ्रान्सचे सहयोगी आहेत, जर्मनीचे आहेत, दिल्लीवरनं सहयोगी जे आलेले आहेत, त्यानंतर पुण्यावरनं, मुंबईवरनं आणि बऱ्याचशा परिसरातनं लोकं आलेले आहेत.
तो अभी अभी नाम है ना सुपर ह्यूमन, तो सुपर ह्यूमन की क्वालिटीज क्या होती है?
नाशिकचे लोकं आहेत, सहयोगी आहेतच. तर त्या दृष्टीने आज हा इनॉग्रेशन, सॉरी, हा वर्धापन दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
तो वो उस पर रिसर्च हो गया कि what is super human, है ना. तो ऐसे माता जी ने हमें अलौकिक क्षमता होती है, अलौकिक बुद्धि, अलौकिक ज्ञान, अलौकिक धैर्य.
आणि आता या जागेवर हे हॉटेल उभं आहे, तर अनायसे आम्हाला या हॉटेलमध्ये हा जो हॉल आहे तो इथले जे बिल्डर साहेब आहेत, मनीष पवार साहेब, तर त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिला आणि म्हणून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेऊ शकतोय.
फिर ये शब्द पे आते आते कि अलौकिक माना अद्भुत, जिसके और जो किसी सामान्य ऑर्डिनरी मनुष्य के पास नहीं है, वो सारी क्षमता, वो सारे आशीर्वाद, वो सारे ब्लेसिंग्स जिसके से वो है अभी सुपर ह्यूमन सहजयोगी निर्मला.
तर आज दिवसभरामध्ये विश्व निर्मला धर्माची शिकवण काय आहे, ती आपण त्याच्यामध्ये वागायचं कसं आणि त्याचा प्रचार प्रसार कसा न्यायचा, कसा करायचा आणि सर्व जगाला, मानवतेला जो श्री माताजींनी आशीर्वाद केला आहे सहजयोगाच्या रूपामध्ये, तो सर्व मानवजातीसाठी कसा आपल्याला इतर लोकांना सांगायचा, यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे.
तो अभी
आम्ही त्यामध्ये चर्चा करणार आहोत दिवसभर जे डेलिगेट्स आलेले आहेत आणि मग त्यामध्ये सर्वांना सामावून घेतल्या जाईल.
ये हम सुपर ह्यूमन क्यों है, सुपर ह्यूमन हम क्यों है? क्योंकि हम मनुष्य धर्म के धर्म की सोच को, मतलब उसके अंतरात्मा में सेटल, क्योंकि हमारा धर्म जो है वो आत्मा का धर्म है.
ज्यांना अजूनही ज्यांनी सहजयोग स्वीकारला नाही, माझी अशी विनंती आहे की सहजयोग जो आहे सो श्री माताजींनी 1970 साली सुरू केला, कुंडलिनी शक्ती जागृती या विषयाला धरून, आणि श्री माताजींनी सर्व जगाला ही एक अनमोल देणगी दिलेली आहे, ज्यामध्ये आपलं शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक, प्रापंचिक सर्व आपले प्रॉब्लेम सुटतात.
हम विश्व निर्मला धर्म में आते हैं कि मैं जन्म, बुद्धि, शरीर, अहंकार, ये कुछ भी नहीं, मैं केवल एक आत्मा हूँ.
पण त्यासाठी आपल्याला हा सहजयोग स्वीकारला पाहिजे.
जब ये धर्म तत्व हमारे अंदर स्थापित हो, तब हमें लगेगा कि हम ह्यूमन हैं.
आणि स्वीकारायचं म्हणजे असं कुठलं गुरु शिष्य वगैरे परंपरा नाही आहे. तर त्यामध्ये आपण आपली कुंडलिनी शक्ती श्री मातेच्या कृपेमध्ये जागृत करून घ्यायची आणि रोजच्या रोज सहजयोगाचं ध्यानधारणा करायची, ती फक्त 5-10 मिनटं रोज सकाळी संध्याकाळी.
तो इसी चर्चा को आगे बढ़ाते हुए हमने कुछ लेक्चर सुने हैं, वो आगे
आणि जे आमचे सामूहिक ध्यानधारणेचे केंद्र आहेत त्या केंद्रावर आपण येऊ शकता, अजून माहिती दिल्या जाईल.
तो पहले कुछ लेक्चर से हमारी बातें हो गए, फिर हम उस टॉपिक से रिलेटेड माता जी का प्रवचन सुनेंगे एक 5 to 6 मिनट्स, और फिर
आमचे अनेक कार्यक्रम नाशिक आणि महाराष्ट्रात आणि जगात सुरू असतात, भारतात सुरू असतात. तर त्या कार्यक्रमाला जसं जसं शक्य असेल आपण त्यामध्ये यायचं. त्या अनुषंगाने आमचे एक सहयोगी आहेत संजय तलवारजी, त्यांनी एक सहजयोगावर आधारित 2 मूवी काढले आहेत, गृहलक्ष्मी आणि एक नंतर महालक्ष्मी.
जो परिषद है उसकी ओवरव्यू. तो हमारे विषय है विश्व निर्मला धर्म स्थापन करने के सहजयोगी माता जी का परिचय.
तो सगळं यूट्यूबवर किंवा OTTमध्ये अवेलेबल आहे, तो पण बघू शकता, ज्याच्यामध्ये सहजयोगाद्वारे आपले प्रॉब्लेम कसे सुटतात, सहजयोगात काय केलं पाहिजे त्यामध्ये आहे.
मैंने विश्व निर्मला धर्म स्थापित करने
तर अशा दृष्टीने माझी अशी विनंती आहे सर्वांना की अशा कार्यक्रमांमध्ये आपण सामील व्हा आणि आम्ही जो आमचं जीवन जे श्री माताजींनी सुकर केलं आहे आपलंही सुकर हो.
क्या हेतु है, सुपर ह्यूमन जो को भी हमने देखा.
आणि यामध्ये सर्वांनी आपल्या जीवनाचा आनंद घ्यावा. जय श्री माताजी.
श्री माता जी, मैं सुरेंद्र सिंह दिल्ली से आया हूँ। यहाँ पे जो सहज योग का जो सेमिनार है, इसमें हमने जो मेजर पॉइंट्स लेके हम चले हैं कि ये सहज योग को सही तरीके से कैसे प्रसार करना है, उसको कैसे नॉर्मल लोगों के अंदर उसको प्रस्थापित करना है और उसके माध्यम से जो सहज में अंतर से जुड़े नहीं है, परमात्मा से उनका एकाग्रता नहीं हुई है, उनको उस परमात्मा से जोड़ते हुए उनके अंदर के गुणों को, जिसे हम कहते हैं कि क्वालिटीज़ हैं हमारी, उनसे वो क्वालिटीज़ उनकी उजागर करके उनको एक अच्छा मनुष्य बनाना और एक अच्छे जो मैं कोई सॉरी इसमें एक्सप्लेन नहीं कर पाऊँगा मैं ज़्यादा, का स्टूडेंट कैसे बनना है और एक देश के विकास के लिए किन किन आयामों को उनको छूना पड़ेगा अंदर से, बाहर से नहीं। अब तक हम सिर्फ बाहरी से बातें कर रहे हैं, अंदरूनी तौर से जो परिवर्तन आना है वो सहयोग के माध्यम से आना है। और ये सहयोग ध्यान है, ये आपको आपके खुद की कमियों को दूर करते हुए आपके चित्त को आपके अंदर ही स्थापित करता है, जिससे आप खुद अपने प्रति जिम्मेदार होते हैं और आप उस जिम्मेदारी को देश के, समाज के उत्थान के लिए इस्तेमाल कर सकते हैं।
ऑर्गेनाइज किया गया है, आप इसके बारे में क्या बताना चाहेंगे?
देखिए, आज का जो प्रोग्राम है वो पूरी मानव जाति के लिए बहुत ही अद्भुत प्रोग्राम है। इसका कारण ये है कि आज से ठीक 40 साल पहले 19 जनवरी 1985 को इसी जगह पे, नासिक की इसी जगह पे परम पूज्य श्री माता जी ने, जो कि सहज योगा के संस्थापिका है, उन्होंने विश्व निर्मल धर्म स्थापना की घोषणा इसी जगह पे की थी, जिसको कल 40 साल पूरा हो गया और आज हम 41वें साल में प्रवेश कर रहे हैं। तो पूरे विश्व में जितने भी जो सहज योग के भाई बहन पूरे विश्व में हैं, उन सभी के लिए आज का दिन अत्यंत महत्वपूर्ण है, क्योंकि वो एक नई लाइट के साथ में, नए जोश के साथ में, नई उमंग के साथ में इस विश्व धर्म को आगे बढ़ाने के लिए, मानवता की सेवा करने के लिए कृत संकल्प है। इसलिए आज का दिवस सभी निर्मलाइट्स, निर्मलाइट्स का मतलब जो माँ को, माँ के टीचिंग्स को जो फॉलो करते हैं, उन सभी के लिए अत्यंत महत्वपूर्ण है। और मेरा नाम डॉक्टर अरविंद सिंह है, मैं पूना से आया हूँ और वैसे माँ के सानिध्य में मुझे 15 से 16 राज्यों में कार्य करने का मौका मिला, लेकिन हम जहाँ जहाँ भी जाते हैं तो वहाँ हमारे जो भाई और बहन जो मिलते हैं तो एक परिवार का एहसास होता है, एक शांति का एहसास होता है, एक अपनेपन का एहसास होता है। ऐसा अपनापन जो बाहर की दुनिया में, सहज योगा के बाहर की दुनिया में कहीं पे भी संभव नहीं है। सहज योगा की एक खासियत ये है कि इसमें व्यक्ति जब जुड़ता है तो उसको पूरे विश्व के परिवार के साथ जुड़ता है और उसकी खुद का जब आत्मिक उन्नति होती है तो उसकी सारी बुराइयां अपने आप धीरे धीरे समाप्त होती चली जाती है और वो अच्छाई की ओर व्यक्ति बढ़ता चला जाता है। ये बहुत ही अद्भुत क्षण है और हर हर व्यक्ति के लिए जो भी सहज योगा से जुड़ा है, चाहे वो भाई हो चाहे बहन हो, उन सभी के लिए अत्यंत ही महत्वपूर्ण है, अत्यंत ही जिम्मेदारीपूर्ण है और आने वाले जीवन के लिए ये ट्रांसफॉर्मेटिव क्षण है जो जीवन को बदलने वाला है और नई पीढ़ियों को, आने वाली पीढ़ियों को बदलने वाला है। मैं इस मौके पे आपके मीडिया के माध्यम से जो नॉन सहजयोगी भाई बहन हैं, जो भी मेडिटेशन से अब तक नहीं जुड़ पाए हैं, उन सभी से निवेदन करना चाहता हूँ कि वे एक बार इस बहती गंगा में जुड़े, इस चैतन्य की गंगा से जुड़े और अपने आप को अंदर से ट्रांसफॉर्मेशन होने का मौका प्रदान करें।
स्टार्ट.
जय श्री माताजी. आज हा जो कार्यक्रम आहे, याच दिवशी 1985 साली श्री माताजींनी विश्व निर्मल धर्माची स्थापना केली. याची महती काय आहे ही पुन्हा सहजयोग्यांना स्मरण करून देण्याच्या दृष्टीने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विश्वनिर्मल धर्म हा कुणाचा एकाचा नाही आहे, यात कुठल्याही धर्माचा संबंध नाही आहे. उलट हे आहे की आपण एक जबाबदारीची जाणीव घ्यायची आहे की पवित्रता, जी निर्मलता जी आहे ती आपल्यामध्ये आपल्याला जागृत करायची आहे. आणि श्री माताजींनी जे सांगितले, शुद्ध प्रेम, जगाशी चांगुलपणाने वागायचं आणि सर्वांना आदर्श घालून द्यायचा की आपल्याला जे करायचं आहे ते चांगलंच करायचं आहे. जय श्री.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.